नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Adnya agro farm टूमध्ये. मित्रांनो, इकडे बघू शकता आपल्या दोन कोंबड्या आहेत आणि दोन्ही कोंबड्यांनी पिल्लं काढलेली आहेत. इकडे बघू शकता, आता या कोंबडीची तर तुम्हाला माहिती आहे, आधी निघाली होती, म्हणजे पाच दिवस झालेले आहेत. इकडे बघू शकता पिसा कशी आलेली आहेत. तर आपण एक पिल्लू पण उचलून दाखवणार आहेत. आणि बघा मित्रांनो, ही काल काढलेली पिल्लं आहेत, आज दुसरा दिवस आहे. तर इकडे बघू शकता किती छान पिल्लं आहेत. आणि या कोंबडींनी आपण तेवीस पिल्लं अंडी ठेवली होती, तर त्यामध्ये वीस पिल्लं काढलेली आहेत. खूप मोठी प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडी आहे. तर इकडं बघू शकता ही पिल्लं या ना या कोंबड्या सर्व विक्रीसाठी आहे. तर यांची प्राईस पण मी सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. हे पिल्ल्याची क्वालिटी बघा आधी. हे बघा, आपण कुत्रा आणलं एक लॅब, तर त्याला बांधलं आहे आपल्या या जालीमध्ये होता. तर भुकायला लागला, कोंबडी घाबरायला लागली, त्यामुळे आपण तिकडे कोपऱ्याला बांधलंय, तरी पण तो भुकतोय. तर इकडं बघू शकता तुम्ही क्वालिटी. आता मी झूम करतोय, हे बघा खूप छान पिल्लं आहेत, दोन्ही मिक्स होतात, एकामेकाच्यात जातात पिल्लं. तर एकूण ही पिल्लं छत्तीस आहेत. तर ही बघा, ही नुकतंच निघालेली आहेत. तर त्यांना स्टार्टिंगला आपण हा भरडा दिलेला आहे, मका, सुकटीचा चुरा, थोडा कणी, आपला याचा गव्हाचा भरडा, असे चार प्रकारचे भरडे दिलेले आहेत. आणि पाण्यामध्ये लेक्झिन पावडर टाकून पाणी दिलेलं आहे. तर इकडं बघू शकता खूप छान क्वालिटी आहे. आणि थोड्या जलात मी प्राईस पण सांगणार आहे पिल्लांची. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्या सर्वात आधी एक क्वालिटी बघा, हे बघा प्युअर ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं. ही साईजनी कधी पण छोटी असतात, कारण का अंडा छोटा असल्यामुळे पिल्लं साईज पण छोटी असते. हे बघा, पण चतुर असतात खूप, मिळत नाही. आता ही पिल्लं आहेत, मोठी झाली आहेत पाच दिवसाची, ही मला भेटतच नव्हती, पण कोंबडीला मी बांधली, त्यामुळे ही कोंबडीच्या जवळ आलेली आहेत. बघू शकता, आता मी एक कोंबडीचा पिल्लू मी तुम्हाला उचलून दाखवतो. हे बघा मित्रांनो, हा पिल्लू बघा खूप छान आहे, कालचा पिल्लू आहे, कालच निघालेली बी आहे ही. तर इकडं बघू शकता खूप छान आहे पिल्लू, आताच निघ निघालेला आहे. हे बघा खूप छान आहे. हे बघा कसा उड्या मारतो. ही सर्व वीस एकवीस पिल्लं आहेत, आत्ताच निघालेली आहेत कालच. ही पाच दिवसाची आहेत. या पिल्लांची पण आता एक दिवसाच्या पिल्लांची पण मी प्राईस सांगणार आहे. तर त्याच्या आधी तर मित्रांनो आता मी प्राईस सांगणार आहे. सर्वात आधी या छोट्या पिल्लांची प्राईस सांगतो मित्रांनो. ही हा एक पिल्लू पन्नास रुपयाला आहे. हा इकडे बघू शकता, ही कोंबडी सकट पिल्लं पाहिजे असतील तर कोंबडी सकट कोंबडी पाचशे रुपये, पिल्लू पन्नास रुपये. एकूण पिल्लू पिल्ला एकवीस आहेत, एक फ्री देणार आपण. एक हजार रुपये पिल्लांचं होतील आणि कोंबडीचा पाचशे, पंधराशे रुपये पूर्ण कोंबडी पिल्लांसकट होतील.
म्हणजे दोन पण काय ग?
मित्रांनो, आता या पिल्लांची मी प्राईस सांगत आहे. तर मित्रांनो, या पिल्लांचे हा पाचवा दिवस आहे, तर पाच दिवसाची पिल्लांची प्राईस आहे साठ रुपये. इकडं बघू शकता, खूप छान आहेत, चतुर आहेत, एक पण डल नाही, पूर्ण फ्रेश पिल्ले आहेत.
तुमचं मम दाखवते.
तर क्वालिटीनुसार तर कोंबडी पाच पाचशे रुपये. तर अशा प्रकारे आपण पिल्लं आणि कोंबड्या विकायला काढलेल्या आहेत. तर कोणाला पाहिजे असतील कोंबड्या आणि पिल्लं तर समोर दिसत असेल त्या नंबरवर कॉल करून पिल्लं आणि कोंबड्या घेऊन जाऊ शकता. तर.